नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये व नवीन अपडेटमध्ये. शेतकरी मित्रांनो, 11 ऑगस्टपासून खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे. खूप शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेत, अजूनही काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पडत आहेत आणि खूप शेतकरी प्रतीक्षा करत आहेत की पीक विम्याचे पैसे आमच्या खात्यावर कधी पडणार. एक महत्त्वाचे अपडेट आजच्या व्हिडिओमध्ये आपण घेऊन आलेलो आहोत, जेणेकरून लोकांना असा भ्रम निर्माण झाला आहे की 11 ऑगस्ट दिवशीच पीक विम्याचं वाटप झालं आणि त्याच्यानंतर संपलं, अशी प्रक्रिया शेतकऱ्यांच्या डोक्यामध्ये आहे की जेणेकरून आता संपलं, आता काय आपल्याला येणार नाही आणि पीक विम्याची आशा आता संपली, अशी अपेक्षा काही शेतकरी करत आहेत. तर त्यांच्यासाठी एक गुड न्यूज आहे, त्यांच्यासाठी एक आनंदाची बातमी आहे की तुम्ही धीर सोडू नका, कारण आजचीच अपडेट ही आपण या व्हिडिओमधून घेणार आहोत. चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. शेतकरी मित्रांनो, 11 ऑगस्ट रोजी पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली आहे आणि आपण या आजच्या व्हिडिओमध्ये एका अशा जिल्ह्याची माहिती घेणार आहोत की त्या जिल्ह्यामध्ये अजून पीक विम्याचं वाटप झाले किती हे पहा आणि अजून होत आहे किती हे पहा, जेणेकरून आपण इतर जिल्ह्याचाही आढावा आणि इतर जिल्ह्यांचीही अंदाजा काढू शकतो की पीक विमा 11 ऑगस्टपासून किती वाढ आला आणि किती वाटप झाला आणि आपल्याला येईल का नाही, हे सर्व तुमच्या लक्षात येईल. चॅनलवर तुम्ही शेवटपर्यंत व्हिडिओ बघा, सर्व गोष्टी समजून जातील, जेणेकरून तुम्हाला हे समजेल की तुम्हाला पीक विमा येणार आहे का नाही. 11 ऑगस्ट रोजी पीक विम्याच्या वाटपाला सुरुवात झाली, ज्यावेळेस राज्य शासनाकडून 506 कोटी रुपयाचा निधी या विमा कंपनीला त्याशी सुपूर्द करण्यात आला व विमा कंपनीने शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकायला सुरुवात केली. 11 ऑगस्ट ही तारीख ही केंद्र सरकारने दिलेली एक बंधनकारक तारीख होती आणि त्या दिवशी विमा कंपनीला तयारीत राहण्याचे आदेश होते. आदेश आली शुक्रवारी, वेळ किती होता? शनिवार रविवार, फक्त 2 दिवस. 2 दिवसामध्ये सर्व गोष्टी होऊ शकत नाहीत. कसा हा केंद्र सरकारचा एक विमा कंपनीवर थोडासा दबाव होता, त्यामुळं त्या दिवशी जेवढं घाईगडबडीनं तयारी करता येईल तेवढी तयारी विमा कंपनीने केलेली होती. जरूर आहे विमा कंपनीला निधी पोचलेला आहे, विमा कंपनी वाटपा करायला सुरुवात कधीही करू शकते, ते त्यांच्या मनावर होतं. परंतु माननीय देशाचे कृषी मंत्री शिवराजसिंग चौहान यांनी त्या दिवशी सर्व विमा कंपनीला आदेशित केलं की तुम्ही तयारी करून ठेवा आणि आपल्याला सोमवारपासून शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायला सुरुवात करायची आहे. हा विषय झाला पीक विमा वाटप करायची सुरुवात करायची आहे. मग त्या दिवशी प्रोसिजरलीप्रमाणे शेतकऱ्यांच्या खात्यावर, काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विम्याचं वाटप झालं. त्यामुळे शेतकरी असा गोंधळून गेला आहे की सोमवारी 11 तारखेपासून पीक विम्याचं वाटप झालं आणि त्या दिवशी शेतकऱ्यांना, ज्या शेतकऱ्यांना मेसेज आले व पैसे आले त्यांनाच पीक विमा मिळाला व आता उर्वरित जे शेतकरी आहेत त्यांना पीक विमा मिळणार नाही, असा गैरसमज शेतकऱ्यांनी केला, अशी मानसिकता शेतकऱ्यांनी केली. त्या सर्व शेतकऱ्यांसाठी एक आनंदाची बातमी आहे, खुश खबर आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण विमा कंपनीकडे ज्या ज्या शेतकऱ्यांचे वाटप करायचे पैसे होते ते पैसे त्या दिवशी आले. प्रोसिजरलीप्रमाणे त्या दिवशी त्यांनी काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकले आणि जे उर्वरित पैसे आहेत ते योग्य रीतीने प्रोसेस करून शेतकऱ्यांच्या खात्यावर टाकायला सुरुवात केलेली आहे. अजूनही पीक विम्याचं वाटप संपलेलं नाही. शेतकऱ्यांनी कुणीही असं समजू नये की आता विषय संपला. विषय संपलेला नाही आहे. 11 ऑगस्ट दिवशी शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे टाकायला सुरुवात झालेली आहे. अजूनही पीक विमा वाटप चालूच आहे. आताही चालू आहे, उद्याही चालू राहणार आहे, पुढील 8 दिवस चालू राहणार आहे. ही महत्त्वाची गुड न्यूज आहे शेतकऱ्यांना. ही महत्त्वाची गुड न्यूज आहे. जे 506 कोटी रुपये केंद्र सरकारने असो विमा कंपनीला जे पोचलेत त्याचं वाटप पुढील 8 दिवस चालणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी पुढील 8 दिवस आशा सोडायची नाही आहे. दुसरा टप्पा नंतर येईल, परंतु या टप्प्यामध्ये जे शेतकरी पात्र आहेत, तुम्ही पात्र आहात का नाहीत किंवा या पहिल्या टप्प्यात मला विमा येणार आहे का नाही हे तुम्हाला माहीत आहे का नाही. त्यामुळं दुसऱ्या टप्प्यात आपण जरी ह्या टप्प्यामध्ये जर पैसे नाही पडले तर दुसऱ्या टप्प्यात तर आपल्याला पैसे मिळणारच आहेत, त्याचा विषय नाही. परंतु तुम्ही दुसऱ्या टप्प्यातच आहात हे कशावरून? त्यामुळं अजूनही पैसे वाटप करायची प्रक्रिया पूर्ण झालेली नाही आहे. पीक विम्याचे पैसे राज्य शासनानं जेव्हा विमा कंपनीकडे पोचते केले तेव्हा त्यांची प्रोसेस चालू झालेली आहे. काही शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पडलेत, अजून शेतकऱ्यांच्या पैसे खात्यावर पडायचे आहेत. स्टेटस बदलणं बाकी आहे. स्टेटस बदलणं असो, स्टेटस येणं असो, या गोष्टी ह्या आपण चेक केल्यानंतरच्या झाल्या. परंतु एक महत्त्वाचा मुद्दा तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर पीक विमा भरला असाल, तुम्ही जर क्लेम केला असाल आणि तुमचा पंचनामा जर झाला असेल, तुम्ही 100% तुम्हाला स्टेटस बघायची गरज नाही. तुम्हाला शेतकऱ्यांना पैसे 100% येणार आहेत, त्याची काहीच काळजी करू नका तुम्ही. फक्त पीक विम्याचं वाटप संपलेलं नाही या व्हिडिओमधून आपण सांगायचं आहे. आपल्या उदाहरणादाखल या जिल्ह्याची एक माहिती घेणार आहोत की त्या जिल्ह्यामध्ये वाटप किती झाले. आता सध्या आपल्याला फक्त एका जिल्ह्याची माहिती मिळाली आहे, इतर जिल्ह्यामध्ये तीच कंडिशन आहे. आता फक्त एका जिल्ह्याची माहिती मिळाली, त्या जिल्ह्याची माहिती आपण पाहणार आहोत. तो जिल्हा आहे म्हणजे धाराशिव जिल्हा. धाराशिव जिल्ह्यामध्ये 55 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे. काढणीपश्चात नुकसान भरपाईसाठी या शेतकऱ्यांना 55 कोटी रुपये मंजूर झाले आहेत. परंतु त्या शेतकऱ्यांना 11 तारखेला पैसे पोचायला हवे होते, परंतु त्या शेतकऱ्यांचं वाटप आत्तापर्यंत फक्त 1.5 कोटी रुपयाचं झालेलं आहे. तुम्ही या उदाहरणादाखलावरूनच अंदाजा काढा की इतर जिल्ह्यामध्ये वाटप पूर्ण झाले का, तर नाही. त्यामुळे इतर जिल्ह्यातील शेतकऱ्यांचे पैसे अजून पडायचे बाकी आहेत. त्यांचे पैसे काही शेतकऱ्यांना पडलेत, इतर शेतकऱ्यांना अजून पडायचे बाकी आहेत. पुढील 5 ते 6 दिवस वाटप पूर्ण होऊ शकत नाही आहे आणि त्यानंतर दुसरा एक टप्पा येणार आहे. त्या दुसऱ्या टप्प्याचा विषय नंतर बोलू, परंतु आत्ताचे जे पैसे आले ते पुढील 4 ते 5 दिवस वाटप पूर्ण होणार नाही आहे. ही महत्त्वाची बाब आहे. उदाहरणादाखल आपण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांसाठी आनंदाची बातमी देतोय, कारण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांच्या खूप कमेंट अशा होत्या की पीक विमा आम्हाला आलाच नाही आहे आणि पीक विमा तर आला आहे म्हणून सांगण्यात येतं, हे चुकीचं आहे. तर तुमचीही काही चूक नाही आहे, कारण 55 कोटी रुपयेमधून फक्त 1.5 कोटी रुपयेचं वाटप झालं आहे. 75,000 शेतकरी आहेत, त्यातून फक्त 3200 शेतकऱ्यांना, 3200 किती शेतकरी आहेत त्यांना पैसे पोचलेत. त्यामुळं अजूनही 53,500 कोटी रुपयाचं वाटप अजून होणं बाकी आहे. 72,000 शेतकरी आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, असं समजू नका की 11 तारखेलाच पीक विम्याचं वाटप होतं आणि ते आता संपलं आहे आणि आता आपल्याला पीक विमा मिळणार नाही, ही गैरसमज आहे. पुढील 8 दिवसाच्या आत, 11 तारखेपासून 18 तारखेच्या आत ज्या ज्या शेतकऱ्यांचा अजून पीक विमा आलेला नाही आहे त्या सर्व शेतकऱ्यांचा पीक विमा पडणार आहे, अशी अपडेट धाराशिव जिल्ह्यातील आहे. कारण धाराशिव जिल्ह्यामध्ये 55 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला आहे, 1.5 कोटी रुपयाचा आजपर्यंत वाटप झालं आहे. या क्षणाला 3200 3250 शेतकऱ्यांचं वाटप पूर्ण झालं आहे. अजूनही 72-73 हजार शेतकऱ्यांचं वाटप व्हायचं आहे, ते अजून प्रोसिजरली आहे. पुढील 8 दिवसाच्या आता सर्व शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे पोहोचले जातील अशी अपडेट मिळाली आहे. त्यामुळे यावरूनच अंदाजा काढा की धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अजून पैसे पुढील 4-5 दिवसानंतर पडणार आहेत. याचा अर्थ असा समजा की इतर जिल्ह्यामध्येही सर्व शेतकऱ्यांचे पैसे शेतकऱ्यांच्या खात्यावर पोहोचलेले नाही आहेत. इतर जिल्ह्यामध्येही अर्धवट अर्धवट आत्ता सुरुवात झाली आहे, पूर्ण शेतकऱ्यांचे पैसे संपलेले नाही आहेत. तर अजूनही शेतकऱ्यांना मेसेज येतील, ज्या शेतकऱ्यांनी क्लेम केला, ज्या शेतकऱ्यांचा पंचनामा झाला आहे त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर पैसे 100% येणार आहेत. तुम्ही शेतकऱ्यांनी असं समजू नका की 11 तारखेला पीक विम्याचं वाटप होतं आणि त्याच्यानंतर आता वाटप संपलेलं आहे आणि आपल्याला पीक विमा मिळाला नाही आणि आपल्याला पीक विमा दुसऱ्या टप्प्यात मिळेल. दुसऱ्या टप्प्याचा अजून विषयच नाही आहे. दुसरा टप्पा हा 8 दिवसांनी येणार आहे, तो विषय वेगळा, 415 कोटी रुपयाचा. परंतु जे 506 कोटी रुपये सध्या आलेले आहेत त्याचंही वाटप अजून रखडलेलंच आहे, त्याचंही वाटप अजून होत आहे, चालू आहे, 8 दिवस चालू शकतं असं सध्या तर माहितीतून समजतंय. त्यामुळे शेतकऱ्यांनी आशा सोडू नका, तुम्हाला निश्चित पैसे येणार आहेत. तुमचा क्लेम केलेला आहे, पंचनामा केलेला आहे, तर तुमच्या खात्यावर पैसे येऊन जाणार आहेत. आजच्या व्हिडिओमधून उदाहरणादाखल आपण आजचा व्हिडिओमधून उदाहरणादाखल जिल्हा घेतला तो धाराशिव जिल्हा, कारण धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना 11 तारखेला फक्त 1.5 कोटी रुपयेचंच वाटप झालं, त्याच्यानंतर वाटप झालेलं नाही आहे. मग अजून 53.5 कोटी रुपयाचं वाटप होणं बाकी आहे. आणि धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांना असा गैरसमज झाला की आता संपलं, 1.5 कोटी रुपये पडले शेतकऱ्यांच्या खात्यावर. हे 1.5 कोटीचा आकडा आत्ता समजला आपल्या अपडेटनुसार, परंतु याच्या अगोदर असं वाटलं की वाटप झालं, आता काय विमा मिळत नाही, विमा मिळणार नाही, अशी मानसिकता शेतकऱ्यांनी तयार करून घेतली धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी. परंतु धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी चिंता करू नका, 53.5 कोटी रुपयाचं बाकी अजून आहे आणि तुमच्या खात्यावरही पैसे येणार आहेत. जे प्रतीक्षा करत आहेत, क्लेम करून वाट पाहत आहेत, त्या शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून पैसे पडायचे बाकी आहेत. फक्त 3245 असं काहीतरी शेतकऱ्यांच्या खात्यावर फक्त पैसे पडले आहेत 11 ऑगस्ट रोजी धाराशिव जिल्ह्यातील.
परंतु उर्वरित शेतकऱ्यांच्या खात्यावर अजून पैसे पडायचे बाकी आहे. खूप शेतकऱ्यांना गैरसमज झाला की 11 ऑगस्ट ज्या शेतकऱ्यांना पैसे पडले ते पडले, विषय मिटला आणि संपला, ह्याच्या पुढे आता पैसे मिळणार नाहीत. त्यामुळं अजूनही आजच्या अपडेटनुसार धाराशिव जिल्ह्यासाठी आनंदाची बातमी आहे की अजून पीक विम्याचं वाटप व्हायचं आहे. मिळालेल्या माहितीनुसार, लोकप्रतिनिधी दिलेल्या माहितीनुसार 1.5 कोटी रुपयाचं वाटप धाराशिव जिल्ह्यामध्ये झालेलं आहे आणि 3200 3250 शेतकऱ्यांच्या खात्यावर हे पैसे गेलेले आहेत. आणि हे वाटप फक्त 11 ऑगस्ट रोजी झाले, 12 ऑगस्टला झालेलं नाही, आज पण झालेलं नाही. आणि वाटप न होण्याची कारणेही मिळालेली आहेत की मिळालेल्या माहितीनुसार 2022 आणि 2023 खरीपचे जे उर्वरित शेतकऱ्यांचे पैसे राहिलेत आणि रब्बी 2024 अशा शेतकऱ्यांचेही पैसे प्लसमध्ये मिळणार असल्याचे स्पष्ट त्यांच्याकडून करण्यात आले. आणि त्या गोष्टीचा काही निपटारा करण्यासाठी थोडा विलंब लागणार आहे आणि शेतकऱ्यांना प्रतीक्षा करा असं सांगण्यात आले. त्यामुळं आपण ज्या खरीप हंगाम 2024च्या पीक विम्याची वाट पाहत आहोत, त्याचबरोबर जे क्लेम केलेले 2023मध्ये शेतकरी होते, पीक विमा क्लेम केलेले रब्बी हंगामाचा आणि रब्बी हंगाम 2024 व खरीप हंगाम 2023 त्याही शेतकऱ्यांना पैसे देण्याचे संकेत मिळत आहेत. त्यामुळं 2024च्या पीक विम्याबरोबरच जे खरीप हंगाम 2023चे पैसे अडकलेले होते तेही पैसे वाटप करण्याची प्रक्रिया सुरू होऊ शकते. आणि या सर्व गोंधळामुळे आणि ह्या कारणामुळं 2024चा जो खरीप हंगाम 2024चा जो काढणी पश्चातचा 55 कोटी रुपयाचा निधी आला आहे, तो निधी सध्या थांबवण्यात आलेला आहे, म्हणजे त्याचं वाटप थांबवण्यात आलेलं आहे. त्यांनी थोडासा मेळ घालून थोड्या निधीची काही प्रॉब्लेम असल्यामुळं तो निधी वर्ग होताच, त्याच्याबरोबर आता सध्या तरी खरीप हंगाम 2024चा पडेल, परंतु लागलीच खरीप हंगाम 2023चाही पीक विमा पडू शकतो अशी मिळालेली माहिती त्यांच्याकडून आहे. त्यामुळे शेतकऱ्यांना प्रतीक्षा करण्याचं आव्हान लोकप्रतिनिधींकडून करण्यात आलं आहे. त्यामुळे इतरही जिल्ह्यामध्ये अजून पीक विम्याचं पूर्ण वाटप झालेलं नाही. ज्या दिवशी पूर्ण वाटप होईल त्या दिवशी अपडेट येईल, मग तेव्हा कळेल की आपल्याला मिळालं नाही, दुसऱ्या टप्प्यात मिळेल. त्यामुळे अजूनही असं समजू नका की आपल्याला मिळालं नाही आणि दुसऱ्या टप्प्यात मिळेल. त्यामुळे अजूनही वाटप चालू आहे. अजूनही शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीही मेसेज येऊ शकतात, कधीही पैसे येऊ शकतात. त्यामुळे हीच एक उदाहरणादाखल आपल्याला अपडेट द्यायची होती शेतकरी मित्रांनो, कारण शेतकऱ्यांमध्ये असा संभ्रम निर्माण झाला की 11 ऑगस्ट रोजीच पीक विम्याचं वाटप झालं आणि त्याच्यानंतर पीक विम्याचं वाटप संपलेलं आहे, आता पैसे मिळणार नाहीत, आता दुसऱ्या टप्प्याची वाट पाहू. तर असं समजू नका, अजूनही पीक विम्याचं वाटप पूर्ण झालेलं नाही आहे. पूर्ण झाल्यानंतरचा तो दुसऱ्या टप्प्याची आपण परत वाट पाहू, परंतु हे पीक विम्याचं वाटप अजूनही चालू आहे. अजूनही कधीही कोण्याही क्षणाला तुमच्या खात्यावर पैसे येऊ शकतात. त्यामुळं असं शेतकऱ्यांनी समजू नका की आपल्याला पीक विमा आलेला नाही पहिल्या टप्प्यामध्ये, तर याच टप्प्यामध्ये भरपूर शेतकऱ्यांना पीक विमा येऊ शकतो, कारण यामध्ये 506 कोटी रुपये आहेत आणि उर्वरित दुसऱ्या टप्प्यामध्ये 415 कोटी रुपये आहेत. त्यामुळं अजूनही प्रतीक्षेत असलेल्या शेतकऱ्यांच्या खात्यावर कधीही शेतकऱ्यांच्या खात्यावर पीक विमा पडू शकतो. त्यामुळे शेतकऱ्यांनी आस सोडू नये, लवकरच तुमच्या खात्यावर पैसे येऊन जातील. आणि त्याच उदाहरणादाखल आपण आज धाराशिव जिल्ह्याची अपडेट घेतली की धाराशिव जिल्ह्यामध्ये 55 कोटी रुपयाचा पीक विमा मंजूर झाला होता काढणी पश्चातचा. त्यामध्ये फक्त 11 ऑगस्ट रोजी फक्त 1.5 कोटी रुपयाचं वाटप झाले. अजून वाटप थांबलेलं आहे. त्यामुळे शेतकरी संभ्रमात गेले की धाराशिव जिल्ह्यात शेतकऱ्यांना पीक विमा आलेला नाही, तर अजून वाटपच व्हायचं आहे, तर पीक विमा येईल कसा? त्यामुळे त्यांनी तेथील लोकप्रतिनिधींनी सांगितले की प्रतीक्षा करा, लवकरच खात्यावर पैसे येतील. त्यामुळं धाराशिव जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी नाराज होण्याचं कारण नाही, लवकरच त्यांच्याही खात्यावर पैसे येऊन जाणार आहे. धन्यवाद मित्रांनो. अशाच नवनवीन व्हिडिओसाठी व अपडेटसाठी चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.